आमच्या हक्काचं शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, अर्थ मंत्री, अर्थ मंत्री.
वेतनवाढीसाठी शिक्षकांचे भर पावसात भीक मागो आंदोलन. वेतनवाढीच्या मागणीसाठी शिक्षकांनी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलंय. परंतु या शिक्षकांच्या मागण्यांकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यामुळे आज या शिक्षकांनी भर पावसात भीक मागो आंदोलन केलंय. अनेक वर्षापासून हे शिक्षक वेतन आणि अनुदानापासून वंचित आहेत. राज्यात अशा शिक्षकांची संख्या त्रेसष्ट हजार आहे. वेतन आणि अनुदान देण्याचं आश्वासन अनेक वेळा देण्यात आले, परंतु दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नाही. त्यामुळे या शिक्षकांनी पुन्हा आंदोलनाचं हत्यार उपसलंय. आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या शिक्षकांनी शासनाचा निषेध करत भीक मागो आंदोलन केलंय.
मागील सात दिवसापासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही अतिशय संविधान संविधानिक मार्गाने आमच्या रास्त मागण्या घेऊन बसलो होतो, पण सरकारने कुठलीही आमची दखल घेतली नाही. मागील पाच दिवसापासून धाराशिव आणि पाथरी ते आमचे पाच बांधव अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत, त्याचीही सरकारने कुठलीही दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आम्ही सरकारचा निषेध म्हणून आम्ही आज भीक मागो आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे. ज्या गुरुला इथे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः अशा पद्धतीचा गुरुची महिमा गायली जाते, पण याच गुरुला आज रस्त्यावर या नालायक शासनाने आम्हाला उतरवलेला आहे. पहिल्यांदा सुरू मी जरी भिकाऱ्याच्या वेशामध्ये असलो तरी माझी या सरकारला एक चेतावणी आहे, याद राखा, गुरुजी जर आज भीक मागत असेल तर तुमची पायली उलटायला वेळ लागणार नाही. या राज्याचे अर्थ अजित पवार जेव्हा आमच्या खणखणाट आहे, आम्ही काय आता माझी जमीन विकू? अजित दादाला एवढी वाईट वेळ येत असेल आणि या राष्ट्राचा विकास करणाऱ्या शिक्षकांच्या हक्काचा पगार देण्यासाठी स्वतःची जमीन विकायची असेल, नको रे दादा, तू जमीन विकू नको, आम्ही भीक मागतो आणि हे पैसे तुझ्या अकाउंटवर टाकतो आणि त्या अकाउंटमधनं आमचा पगार हक्काचा केला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे.
एकूण किती वेळेस अ, शिक्षक या आंदोलनात सहभागी होते?
जवळपास बहात्तर हजार शिक्षक पूर्ण महाराष्ट्रातल्या बत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि बहात्तर हजार शिक्षकांचा हा प्रश्न आहे. त्यामध्ये प्राथमिक शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत आणि उच्च माध्यमिक शिक्षक आहेत. आता.